चुकीला माफी नाही सगळ्या महाराष्ट्रात प्रचंड गाजलेला डायलॉग अंगात पांढरा कुर्ता पायात पांगरा पायजमा आणि डोक्यावर पांढरी टोपी गुळगुळीत दाढी केलेली कोरीव मिशा आणि डोळ्यात प्रचंड जरब हा लुक डायलॉग म्हणणाऱ्या अभिनेत्याचा होता पण बघणाऱ्या प्रत्येकाची रिॲक्शन यायची सेम डॅडी ह्या माणसावर तीन पिक्चर आले काही त्याचे बायोपिक म्हणूनही चर्चेत आले प्रत्येक पिक्चरमध्ये त्याच्या भोवती फिरणाऱ्या कॅरेक्टर हे मसिहा असायचे आणि प्रत्येक वेळी चर्चा व्हायची त्याचं नावाचं अरुण गुलाब गवळी पाच फूट तीन इंच उंचीचा हा माणूस बऱ्याचदा ढगळ कपड्यांमध्ये दिसायचा त्याचे कपडे त्याची तब्येत झाकायचे पण पांढऱ्या कपड्यात मग इतिहास लपला जायचा नाही आजही लपला जात नाही आता ढगाळ कपडे तसेच असले तरी तब्येत काहीशी सुधारलीय गुळगुळीत दाढी केलेल्या गालांची जागा आता पांढऱ्या खुंटांनी घेतली पण आजही त्याचं स्वागत हा इव्हेंट असतो आजही तो, तो गर्दीचं कारण ठरतो त्याच्या काळातले नामचिन गँगस्टर एक एक करत संपले छोटा राजन छोटा शकील देश सोडून गेले अमर नाईकचा एन्काउंटर झाला अश्विन नाईक साधेपणाने जगतोय त्याचा कट्टर प्रतिस्पर्धी असणाऱ्या दाऊदच्या तर जिवंत असण्यावर सुद्धा शंका आहे फक्त मुंबईच नाही तर सगळा महाराष्ट्र हादरवणारी या अंडरवर्ल्डच्या दादांपैकी प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने बाजूला झाला अपवाद अरुण गुलाब गवळी हा इतिहास याच अरुण गवळी यांचा मुंबईच्या गिरण्यांमध्ये काम करत करत अंडरवर्ल्डमध्ये येण्याचा इथे टिकवण्याचा जिंकण्याचा लढण्याचा आणि हरण्याचाही डॅडी या दोन अक्षरांनी भोवती फिरणारी ही स्टोरी गुलाब गवळी मूळच्या अहिल्यानगरचे तर त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई गवळी या मुळच्या मध्य प्रदेशच्या खांडवा इथल्या या दोघांनी संसार थाटला मुंबईत गुलाब गवळी कॉम्प्लेक्स मिल्समध्ये कामाला होते तर लक्ष्मीबाई जवळपास दहा वर्षे शक्ती मिलमध्ये कामाला होत्या या जोडप्याला चार मुलं होती आणि दोन मुली यातल्या आशा गवळी यांचं लग्न झालं मोहन अहिरान यांच्यासोबत त्यांचे पती एअर इंडियामध्ये लोडर म्हणून काम करायचे तर रेखा गवळी यांचे पती दिगंबर अहेर मध्य रेल्वेत अकाउंट्स डिपार्टमेंटमध्ये होते गवळीच्या कुटुंबातले सदस्य एकतर गिरणीमध्ये काम करायचे किंवा मग सरकारी नोकरी गवळीने त्याकाळी मॅट्रिकची परीक्षा पास केली होती त्याच्या आईवडिलांना सुद्धा त्यांना आणखी शिकावं असं वाटत होतं पण अरुण गवळी मॅट्रिक पास झाला त्याच्या वडिलांनी मिलमधली नोकरी सोडली आणि गवळी आला गिरणीच्या विश्वात सुरुवातीला त्याने शक्ती मिलमध्ये कामाला सुरुवात केली त्यानंतर तो गोदरेजमध्ये लागला आणि तिकडून तो क्रॉम्प्टन गिरवीमध्ये कामाला लागला तो असा काळ होता जेव्हा गिरणीत नोकरीला भविष्य होतं यंत्रांची घरघर सुरळीत सुरू होती पण याच गिरण्या अरुण गवळीच्या भविष्य बदलणाऱ्या ठरल्या आणि सोबतच सगळ्या मुंबईतचही क्रॉम्पटन गिरणीमध्ये काम करत असताना गवळीशी ओळख झाली सदाशिव पावला याच्याशी त्याला सगळेजण सदामामा म्हणून ओळखायचे सदामामा आणि गवळी दोघांच्या पर्सनॅलिटीमध्ये मध्ये प्रचंड फरक होता गवळी काहीसा बुटका तब्येतीनं काटक तर सदा मामा उंच खांद्याचा धिप्पा आडगडी सदामामाच्या सोबतीनं गवळी गुन्हेगारीच्या लाईनला आला दारू जुगार मटक्याच्या अड्ड्यावर त्याचं नियंत्रण आलं पण गवळी कुठल्या टोळीचा सदस्य झाला नव्हता त्यासाठी अजून वेळ होता त्यासाठी त्याच्या आयुष्यात एका कॅरेक्टरची एंट्री होणं महत्वाचं होतं त्याचं नाव रमा नाईक रामा नाईक सुद्धा भायकळ्याच्या उंच क्रॉस गल्लीत लाल विटांच्या चाळीत राहायचा तशी गवळी आणि त्याची जुनी ओळख होती दोघे एका शाळेत होते रमा गवळीशी सिनियर होता पण कबड्डी क्लबमध्ये कबड्डी खेळताना मात्र दोघे जण एकत्र असायचे सदामामामुळे पुन्हा भेट झाल्यानंतर भायकळ्याच्या ध्येया दोन मित्रांनी आपले ताब्यात आणले अर्थात चढाई करायला अनेक जण उत्सुक होते पण गवळी आणि नाईकची पकड घट्ट होती त्यांनी आखलेलं मैदान भायकळ्याला होत इथे एक गोष्ट रुजायला प्रचंड वाव होता गुन्हेगारीत उत्तर भारतीय लोकांच्या टोळ्यांचं इथं बऱ्यापैकी वर्चस्व होतं एखाद्या टोळीचा म्होरक्या जरी मराठी असला तरी टोळीमधले गुंड मात्र उत्तर भारतीय असायचे खास करून हेसपूर टोळीनं इथं आपलं वर्चस्व तयार केलं होतं ज्यांना आव्हान मिळालं बी आर ए टोळीकडून बाबू रेशीम रमा नाईक आणि अरुण गवळी यांच्या टोळीकडून खरं तर सुरुवातीला अरुण गवळीला टोळीत जाण्यात काही इंटरेस्ट नव्हता त्यानं दारू मटका जुगार यांचे अड्डे ताब्यातमध्ये आणून पुरेशी ताकद निर्माण केली होती पण मोहन सरमळकरची एस पूल टोळी म्हणजे साधा विषय नव्हता त्यांच्याकडे पोरं होती तगडे गुंड होते पोलिसांना हप्ताही वजनात जायचा साहजिकच त्यांची ताकद बघता भायकळ्यातली जास्तीत जास्त पोरं त्यांना जोडली जात होती गवळी आणि रमान ऐकला हीच ताकद तोडायची होती तेव्हा गवळीनं सुरुवात केली ती सरमळकरच्या टोळीचं खच्चीकरण करून सरमळकर स्वत मराठी असला तरी त्याच्या टोळीत बरेचसे गुंड उत्तर भारतीय होते गवळीनं सरमळकरच्या टोळीचा उल्लेख भैया असा करायला सुरुवात केली महाराष्ट्राच्या बाहेरून आलेल्या गुंडांची टोळी असा शिक्का त्यानं या टोळीवरती मारला आणि गवळी यांचा हा घाव परफेक्ट बसला भैकळ्यामधली स्थानिक पोरं येसपूळ टोळीमधून फुटली आणि राम नाईक यांना जॉईन झाली पोरं आली त्यामुळे मसल पॉवर वाढली पण तरी सरमळकर त्यांना जड जात होता कारण तो पॉवरमध्ये उजवा होता गवळी आणि नाईकची ताकद काहीशी वाढायला सुरुवात झालीच होती तोच भायकळायला धाडसत्र सुरू झालं मटक्याच्या दारूच्या अड्ड्यावर धाडी पाडायला लागल्या गवळी आणि रमा अडचणीत आले पण त्यांची अडचण फक्त हीच नव्हती की त्यांच्या अड्ड्यावर धाडी पडत होत्या त्यांच्या अडचणी ही होती की सरमळकरच्या अड्ड्यावर धाडी पडत नव्हत्या गणित विस्कटत चाललं होतं गवळी आणि रमा नाईकला बॅकअप हवा होता जो मिळाला बाबू रेशीमच्या रूपानं इथेच अस्तित्वात आली बी आर ए टोळी आणि इथूनच झाली अरुण गवळीची अंडरवर्ल्डमधली एंट्री या बी आर ए टोळीनं पहिला गेम वाजवला तो पारसनाथ पांडेचा पांडे मटक्याच्या आकडे कंट्रोल करायचा गवळी आणि त्याच्या शूटर पांडेला मटक्याच्या अड्ड्यावर जाऊन संपवलं तलवार आणि चॉपरनं सगळ्यांच्या डोळ्या देखत वार केले आता भरगळ्यात मटक्याच्या चिठ्ठ्या कुणी काढल्या असत्या तरी चाललं असतं पण त्यांना इमानदारी टोळी पाठीशी ठेवणं भाग होतं बियारेटोळी काय करू शकते याची टीप प्रत्येकापर्यंत पोचली होती गवळी रमाबाई यांनी मटक्याचे आकडे मग दारूचे अड्डे मग छोटी मोठी दुकानं तस्करीचा धंदा करणारे लोक यांच्याकडून खंडण्या गोळा करायला सुरुवात केली तिकडे सरमळकर कोंडीत सापडला तो चाळीतून बाहेर पडला आपल्या येसपूळ टोळीला भैकाळा टोळी नाव देण्याचं त्याचं स्वप्न बरेच मागे पडलं तिथं आता एका नव्या बाईचं वर्चस्व होतं अरुण गुलाब गवळी त्याच्या टोळीच्या नावातल्या तीन आद्याक्षरांमध्ये त्याचं नाव सगळ्यात शेवटी असलं रमा आणि बाबू रेशीम त्याला सिनियर असले तरी गवळीने सगळी सूत्रे आपल्या हाती ठेवणं मात्र जमवलं त्यानं आपल्या टोळीचं मुख्यालय बनवलं दगडीचाळ अरुण गवळीच्या अभेद्य बालेकिल्ला एकोणीसशे एकोणऐंशी साली अरुण गवळी तडीपार झाला रमेश आणि बाबूसुद्धा तडीपार झाले रमा तर जेलमध्ये होता पण तरीही या तिघांचं कनेक्शन स्ट्रॉंग होतं रमा आणि गवळी कुठलीही गोष्ट करताना बाबू रेशीमचा सल्ला घ्यायचे रमा आणि गवळी एका खुनात थेट सहभागी असल्याची चर्चा झाली पण रमाने जेलमध्ये जाऊन सुद्धा गवळी यांचं नाव फोडलं नाही गवळी जेलमध्ये असताना या दोघांनी तितक्याच ताकदीने टोळी चालवली तिघांची युती अभेद्य होती पण एकोणीसशे सत्त्याऐंशी हे वर्ष या युतीचा अंत करणारे ठरले पाच मार्च एकोणीसशे सत्त्याऐंशीला विजय उत्तेकरने बाबू रेशीमला जेलमध्ये जाऊन संपवलं चोवीस जुलै एकोणीसशे रमा नाईकचा चेंबूरमध्ये पोलिसांनी एन्काउंटर केला चार महिन्यांच्या अंतरात बी आर ए टोळीची पहिली दोन अध्यक्षरे नाहीशी झाली पण एक अध्यक्षर उरलं भिडलं आणि टिकलंही गवळीला टिकणं जमलं याचं सगळ्यात मेन कारण होतं त्याच्याकडे असलेली सोच प्रत्येकवेळी समोरच्याला शिंगावर घेण्याची गरज नसते हे त्याने परफेक्ट ओळखलं होतं आपल्याला एखादा पाऊल मागे जावं लागलं तरी तो जायचा पण त्याचं कमबॅक धडकी भरवणारं असायचं जमिनीच्या व्यवहारात पहिल्यांदा एंट्री मारणारा गँगस्टर अरुण गवळी होता मुंबई बदलती आहे इथं जमिनींना सोन्याचा भाव येणार हे त्याने ओळखलं आणि लालबाग चिंचपोकळी आगरीपाडा परळ दादर गिरगाव अशा सगळ्या भागातले व्यवहार त्याच्या कंट्रोलमध्ये आले त्याच्या पन्नास टक्के शेअरशिवाय किंवा नव्या बिल्डिंगमध्ये त्याला काही फ्लॅट्स दिल्याशिवाय व्यवहार पुढे सरकायचे नाही या लेव्हलची ताकद गवळीने मिळवली पैशांचा ओघ वाढला तसा त्याने तो माणसांकडे वळवला गिरण्यांच्या संपाच्या काळात डोळ्यांकडे पोरांचा ओघ वाढला होता यात रिस्क होती पण पैसा होता हाच पैसा गवळी द्यायचा त्याला आपल्या गल्लीत तरुणांची सेना तयार केली पगारे सिस्टीमवर त्यांना पैसे देणं सुरू केलं एखादा गेम वाजवताना कुणी जखमी झाले कुणाचा मृत्यू झाला तरी त्याच्या घरी पैसे जायचे थांबायचं नाही त्याने जवळपास तीनशे जणांची टोळी तयार केली ज्यात त्याच्या खास विश्वासातले पन्नास माणसं होती दगडीचाळीतल्या छोट्यातल्या छोट्या प्रश्नावर सुद्धा अरुण गवळीकडे येऊन सुटायचा दगडीचाळीत त्याचा खास दरबार भरायचा इथल्या लोकांचा त्याने इतका विश्वास कमावला होता की ही लोक त्याच्यासाठी काहीही करायला तयार होती अगदी आपल्या घरात गवळीला आणि त्याच्या माणसांना लपवून ठेवण्यापासून ते त्यांच्या प्रत्येक हाकेला उत्तर देण्यापर्यंत कारण त्यांच्यासाठी अरुण गवळी हा मसिहा होता त्यांच्यासाठी तो गुंड अरुण गवळी नाही त्यांचा डॅडी होता अजूनही आहे आता गवळीच्या पाठीमागे दगडी चाळीतली लोक उभी राहत असली तरी अंडरवर्ल्डमध्ये त्यानं शत्रू सुद्धा कमावले होते त्यातलंच एक नाव म्हणजे दाऊद इब्राहिम दाऊद आणि राम नाईक कधीकळी भायकळा कंपनीमध्ये एकत्र काम करायचे दाऊद आणि गवळी यांच्या सुरुवातीला चांगले संबंध होते असंही बोललं जायचं पण नंतर विषय वर्चस्वचा आला बाबू रेशीमच्या हत्येचा सूत्रधार दाऊद होता रमाच्या एन्काउंटरमागे दाऊदने टीप दिल्याची चर्चा होती दाऊदला सगळी मुंबई हवी होती ज्यात भायखळाचा अपवाद नव्हता बघता बघता संघर्षाला सुरुवात झाली पण हा संघर्ष फक्त धमक्यांपुरता मर्यादित नव्हता या संघर्षात होता रक्तपात सतीशराज त्याची त्या काळातली ओळख म्हणजे दाऊदचा प्रेत दाऊदचा प्रचंड खास माणूस तगडी सुरक्षा व्यवस्था असणारा सतत सावध राहणारा पण दगडी चाळीच्या पोरांनी सतीशराजाला नाकपड्याच्या सिग्नलवर संपवलं त्याच्या अंगात गोळ्या सापडल्या नऊ गाडीची त्याच्या गोडीगाडची अक्षरशः चाळण झाली होती दाऊद ते हत्यानंतर शांत बसणार नव्हता त्यानं छोटा राजांच्या मदतीनं फिल्डिंग लावली आणि पंधरा दिवसात अशोक जोशीला संपवलं जोशी अरुण गवळीला भावासारखा होता जोशीला सुद्धा फिल्डिंग लावून तो गाडीत असतानाच संपवण्यात आलं खून का बदला खून गवळीनं वर्षभरात आपले तीन जवळचे मित्र गमावले होते पण त्याला खरा धक्का बसणं अजून बाकी होतं जो दाऊदनं साधारण एकोणीसशे नव्वदमध्ये दिला अरुण गवळीच्या भाऊ पाप्पा गवळीला संपवून फॅमिलीला टार्गेट करायचं नाही हा बेशिक रूल मोडला गेला भावाच्या मृत्यूमुळे गवळी हदरून गेला त्यानं वेळ घेतला पण दाऊदची बहीण हसीना पारकरच्या नवऱ्याला संपवलं आता हदरा बसण्याची वेळ दाऊदची होती मग एकोणीसशे ब्याण्णवमध्ये जे जे शूटआउट करत दाऊदनं गवळीला उत्तर दिलं या दोघांच्या संघर्षात दोन्ही डोळ्यातमधली बरीच माणसं संपली पण जास्त नुकसान झालं ते गवळीच्या टोळीचं या सगळ्यात दाऊदनं मुंबई सोडली पण कितीही नुकसान झालं तरी टोळी नव्याने उभारत पुन्हा पोरग तयार करत गवळी मात्र मुंबईचा चॅम्पियन बनून राहिला गवळीचा आणखी एक शत्रू होता अमर नाईक ज्याची गुन्हेगारी विश्वातली ओळख होती रावण अमर कोणालाच व्हायचा नाही अंगावर धावून जाताना पुढे मागे बघायचा नाही सुरुवातीला गवळी आणि अमर यांच्यात अघोषित सहकारी होतं पण पुढे जाऊन गोष्टी बिघाडल्या त्यात वर्चस्वाचा मुद्दा होताच पण सोबतच पैशांचा विषय दगडीचाळी जवळच असलेल्या खटाव मिलची जागा विकायला काढली गेली तेव्हा सगळे व्यवहार विना अडथळा व्हावेत म्हणून मालक सुनील खटाव यांनी गवळी यांची मदत घेतली गवळीने एकूण व्यवहारात दहा टक्के हिस्सा मिळवण्याची बोलणी केली आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये गवळीला या व्यवहारातून होणारा फायदा जवळपास पन्नास कोटींचा होता एकच वेळी पन्नास कोटी गवळीच्या हातात एवढा पैसा आला असता तर गवळीला रोखणं कुणालाच शक्य नव्हतं हीच गोष्ट अमर नाईकच्या पण लक्षात आली आणि त्याने खटाव यांच्याकडे पैशांचा तगादा लावला खटाव यांनी त्याला सिरियसली घेतलं नाही पण हे सरळ सरळ गवळीला आव्हान होतं आधीच्या बऱ्याच गोष्टी आणि आता पैशाच्या व्यवहारात हिस्सेदारी यामुळे चिडलेल्या गवळीने अमरचा भाऊ अश्विन नाईक वर गोळीबार घडून आणला अश्विन थोडक्यात वाचला पण चिडलेल्या अमरने खटाव यांना संपवण्याचं ठरवलं आणि त्यांचा गेम वाजवला सुद्धा एक मोठं आर्थिक घबाड गवळीच्या हातातून निसटले गिरणी कामगार संघटनेवर वर्चस्व आणलेल्या गवळीच्या साम्राज्यासाठी हा धक्का होता ताडाखाली जेलमध्ये असलेला गवळी खटाव यांच्या मृत्यूमुळे बॅकफुटवर गेला त्याची आर्थिक रसद तुटली होती अमर नाईकची सरशू झाली होती पण गवळी लंबा खिलाडी होता तो पुन्हा उभा राहिला आणि टिकला गवळीच्या ठिकाणाचं रहस्य त्याच्या ताकदीत होतं गवळी जेलमध्ये जायचा तो सेफ होण्यासाठी शांत राहून पुढची आखणी करण्यासाठी ज्येष्ठ क्राईम रिपोर्टर एस हुसेन जायदी यांनी गवळीबद्दल एक किस्सा लिहून ठेवला आहे श्रीधर शेट्टी हॉटेल व्यावसायिक दगडीचाळीत जाऊन गवळीबद्दल उलटसुलट बोलला होता गवळीनं त्याला दगडीचाळीत सगळ्यांसमोर संपवलं कोर्टात केस उभी राहिली पण गवळी याच्या विरोधात ना साक्षीदार होता ना पुरावा हीच गवळी यांची ताकद होती पण या सगळ्या प्रकरणात गवळी प्रचंड सेफ खेळला थेट दगडीचाळीत खून पडल्यानंतर गवळी फरार झाला श्रीधर शेट्टीवर पहिला वार करणारा तारण म्हणून घाटकर सुद्धा फरार होता पण तो पोलिसांना सापडला मग या सगळ्याचा तपास गेला इन्स्पेक्टर मधुकर झेंडे यांच्याकडे त्यांचं ट्रॅक रेकॉर्ड खतरनाक होतं गवळी त्यांना सापडला असता तर शिक्षा कडक झाली असती त्यामुळे गवळी यानं टायमिंग साधलं आणि तो हजर झाला त्र्याऐंशी साली झालेल्या या हत्येचा खटला शहाऐंशी साली उभा राहिला आणि गवळी निर्दोष सुटला गवळीवर टाडा लागला तो जेलमध्ये गेला पुन्हा बाहेर आला दरवेळी गुन्हा सिद्ध करण्यात गुची व्हायची मुख्य म्हणजे त्याच्यावर थेट हल्ल्याचा गुन्हा कधी दाखल व्हायचाच नाही त्याच्यावर कलम लागायचं एकशे वीस ब गुन्ह्याचा कट रचणे संभाजीनगरच्या हर्सुल तुरुंग पुण्याच्या येरवाडा जेल इथे गवळीची ये जा सुरू असायची तिथे त्याची बडदास्त एखाद्या राजाप्रमाणे ठेवली जायची इथूनच तो टोळीची सूत्र हलवायचा दगडीचाळीत त्याच्या पत्नी आशा गवळीत त्या त्याचं साम्राज्य सांभाळायला समर्थ होत्या गवळीच्या अनुपस्थितीत त्याच टोळीच्या सर्वे सर्वा होत्या त्याची ताकद होत्या लोक म्हणतात अजूनही दगडीचाळीत मम्मीच्या शब्दाला मान आहे आणि कायम राहील गवळीला एका प्रकरणात जामीन मिळाला की पोलीस त्याला दुसऱ्या प्रकरणात अडकवायचे मग भलं ते सात वर्षा आधी खोली खाली करायला लावण्याचं प्रकरण का असे ना गवळीच्या जेलमधला मुक्काम वाढत राहायचा गवळी मग हटायचा नाही तो पुन्हा जामिनासाठी अर्ज करायचा बाहेर यायची तयारी करायचा आणि निर्दोष सुटायचा सुद्धा पण गवळीसाठी सगळेच दिवस सारखे नव्हते एका प्रकरणात त्याचा गुन्ह्यात थेट सहभाग सिद्ध झाला कोर्टानं त्याला शिक्षा सुनावताना फाशी ऐवजी जन्मठेपीची शिक्षा असा उल्लेख केला आणि दोन हजार आठ साली जेलमध्ये गेलेला अरुण गवळी थेट दोन हजार पंचवीसमध्ये जामिनावर बाहेर आला त्याला सतरा वर्ष ठेवणारं प्रकरण होतं शिवसेना नगरसेवक कमलाकर जामसांडेकर हत्या प्रकरण दगडीचाळीत अरुण गवळीने ग्रीन सिग्नल दिल्यानंतर जामसांडेकरची सुपारी घेतली गेली दगडीचाळीच्या शूटर्सने त्यांच्या घरात घुसून सुपारी वाजवली आणि एका तुटलेल्या ट्रिगर मुळे लिंक लावत पोलीस गवळीपर्यंत पोहोचले त्याचा या प्रकरणातला संबंध स्पष्ट झाला आणि गवळीत जेलमध्ये गेला एका अर्थानं हा शिवसेना विरुद्ध गवळी या युद्धाचा शेवट होता असं युद्ध जे गवळीच्या आयुष्यातलं महत्त्वाचा अध्याय होतं आणि महाराष्ट्राच्या राजकारणातही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी भर सभेत वक्तव्य केलं होतं तुमचा दाऊद तर आमचा गवळी त्यांनी अमर नाईक आणि गवळीचा उल्लेख आपली मुलं म्हणून केला आणि याची प्रचंड चर्चा झाली गवळीसुद्धा आपल्या डोक्यावर थेट बाळासाहेबांचा हात आला या खुशीत होता मुंबईत एकोणीसशे त्र्याण्णवच्या स्फोटनंतर बदललेल्या परिस्थितीत बाळासाहेबांचं दादरच्या सभेतील वक्तव्य प्रचंड गाजलं त्यात शिवसेनेनं आयोजित केलेल्या महार नेत्यांना गवळीची उपस्थिती आणि पाठिंबा हे सुद्धा लोकांनी जाहीरपणे पाहिलं होतं एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये राज्यात युतीचं सरकार आलं महाराष्ट्रात सेनेचा मुख्यमंत्री बनला गवळीला आणखी स्फुरण चढलं पण प्रत्यक्षात युतीच्या सरकारचा सपोर्ट मिळाल्याची चर्चा झाली ती अमर नाईकला अमर नाईकनं या काळात अमर यात ताकद मिळवली अमर अश्विन दोघेही परदेशात गेले अश्विनची निकिता शिवसेनेच्या नगरसेविका झाली अशातच अमर गवळीला दुसऱ्या जेलमध्ये शिफ्ट करण्याच्या नावाखाली संपवायचा प्लॅन केल्याची टीप गवळीपर्यंत गेली गवळी जेलमधून बाहेर आला पण एमपीडी अंतर्गत पुन्हा आत गेला त्याच्या अटक थांबवण्यासाठी सेनेचे खासदार मोहन रावळे अग्रीपाडा पोलीस स्टेशनच्या बाहेर उपोषणाला बसले होते पण याचा फायदा झाला नाही त्यामुळे ही सत्ता आपली नाही अशी भावना दगडीचाळीची झाली तिकडे मुंबईत गँगवॉर शिगेला पोहोचलो होतं सरकार अडचणीत सापडलं आणि मग सुरुवात झाली एन्काउंटरला प्रत्येक टोळीमधले नामचीन गुंड संपत होते इकडे गवळी अमरावतीत जेलमध्ये शिफ्ट झाला आणि त्याचं चाळीशी टोळीशी असलेलं कनेक्शन तुटलं एकीकडे नाईक एक टोळीला एक एक पाठिंबा आणि दुसरीकडे आपल्या टोळीला संपवणं यामुळे गवळी चिडला त्याच्या डोक्यात एकच गोष्ट घुमायला लागली जोपर्यंत सत्ता मिळत नव्हती तोपर्यंत शिवसेनेनं आपल्याला जवळ केलं सत्ता आल्यानंतर सेना आपल्यावर उलटली त्या काळात सेनेत बाळासाहेब ठाकरेंचे मानसपुत्र म्हणून जयंत जाधव सक्रिय होते त्यांच्याकडे कुठलं पद नव्हतं पण त्यांच्या शब्दाला मात्र वजन होतं त्यांच्याच सल्ल्यानं गवळी अमरावतीला शिफ्ट झाल्याचं बोललं जाऊ लागलं ही गोष्ट गवळीच्या कानावर पडली आणि तीस एप्रिल एकोणीसशे शहाण्णवला जयंत जाधवांचा खून झाला या खुनात गवळीला अटक झाली पण साक्षीदार फितूर झाल्यानं अरुण गवळी सुटला पुढे शिवसेनेचे आमदार आणि कामगार युनियनचे नेते रमेश मोरे सेना नेते केदारी रेडीकर यांच्या हत्या प्रकरणात गवळी टोळीचं नाव आले याचं मूळ गवळीच्या डोक्यात असलेल्या रागात होतं सरकार आपलं नाही आपल्या प्रतिस्पर्धी टोळ्यांना ताकद मिळतीये हे ओरखून गवळीनं एक पर्याय निवडला सेफ राहायचे तर राजाकारणात जायचे आणि राजाकारणात जायचे तर बाळासाहेब ठाकरेंच्या विरोधात उभे राहायचे शिवसेनेला उत्तर म्हणून स्वतःची सेना काढायची त्यानं स्वतःचा पक्ष काढला अखिल भारतीय सेना ते सुद्धा तुरुंगातून शिवसेनेच्या कामगार सेनेतून राजकारणामुळे बाहेर पडलेली जितेंद्र दाभोळकर सेनेतून बाहेर पडलेले भुजबळांचे विश्वासुभरत म्हात्रे यांना हाताशी घेऊन गवळीनं पक्षाची बांधणी केली दाभोळकर पर गवळीच्या पक्षाचा ब्रेन होते आशा गवळी महिला आघाडीच्या प्रमुख होत्या वर्षभरात अभयनं साडेतीन लाखांपेक्षा अधिक जणांना सदस्य करून घेतलं मुंबईत असणाऱ्या शिवसेनेच्या शाखा मोर्चे बोर्ड गिले तिथे अखिल भारतीय सेनेचे बोर्ड उभे राहिले मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत सेना सगळ्याच्या सगळ्या जागा लढवल्या मुख्यमंत्री असणाऱ्या मनोहर जोशीच्या मतदारसंघात आबासेचा उमेदवार दुसऱ्या क्रमांकावर पोहोचला शिवसेनेत आणि काँग्रेसमध्ये नाराज असलेल्या कार्यकर्त्यांना हिरून त्यांना ऑफिस गाडी ठराविक रक्कम देऊन गवळीने आभासीची ताकद वाढवली पण ही ताकद दिसून आली ती मुंबईत निघालेल्या मोर्चामुळे अठरा जुलै एकोणीसशे सत्त्याण्णवला अखिल भारतीय सेनेने मुंबई पोलीस आणि महाराष्ट्र सरकार यांच्या निषेधार्थ एका मोर्चाचं आयोजन केलं त्याला गवळीच्या अटकेबद्दल सरकारविरोधात असलेला रोष हे कारण होतं धाटकोपणीच्या रमाबाई नगरात झालेली दंगल आणि पोलिसांचा गोळीबार हे कारणही गवळीने उचलून धरलं मोर्चाच्या दिवशी फक्त मुंबईतूनच नाही तर राज्यातल्या इतर भागातूनही हजारो लोक मुंबईत दाखल झाले छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर लोकांचे जत्थेच्या जत्थे येऊ लागले आझाद मैवानाकडे हा मोर्चा जाऊ लागला लोकांच्या हातात अरुण गवळी यांचे फोटो होते सरकारच्या पोलिसांच्या विरोधात भाष्य करणारे बॅनर्स होते या लोकांची अधिकृत संख्या होती पंचाहत्तर हजार तर पत्रकार आणि पोलिसांनी खासगीत हा आकडा दीड लाखाच्या जवळपासचं सांगितलं महाराष्ट्रात शिवसेनेची सत्ता असताना शिवसेनेच्या विरोधात मोर्चा काढण्याचं आणि त्याला लाखभर लोकांची गर्दी जमवण्याचं काम कुणी केलं तर अरुण गवळीने सरकारला या मोर्चाला फारशी गर्दी जमणार नाही असं वाटलेलं पण त्यांचा अंदाज साफ चुकीचा ठरवत गवळीने आपल्याला किती जनाधार आहे हे दाखवून दिलं त्याच्या मोर्चात नाराज असलेले शिवसेनेक सामील झाल्याच्या बातम्या मुंबईत पुढचे काही दिवस प्रचंड चर्चेत राहिल्या विशेष म्हणजे तुरुंगाच्या बाहेर असूनही अरुण गवळी या मोर्चाला उपस्थित नव्हता तो स्वतः निवडणुकीच्या रिंगणात उतरला दोन हजार चारच्या लोकसभेत अरुण गवळीने दक्षिण मध्य मुंबईतून लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली तेव्हा इथून शिवसेनेचे मोहन रावळे रिंगणात होते याच मोहन रावळेंनी गवळीला तुरुंगातून सोडवण्यासाठी उपोषण केलं होतं राष्ट्रवादी काँग्रेसनं सचिन अहिर यांना उमेदवारी दिली अहिर हे अरुण गवळी यांचे भाचे पण तरीही गवळी रिंगणात उतरला निकाल लागला तेव्हा मोहन रावळे जिंकले आणि दुसऱ्या क्रमांकावर राहिले पण फरक होता फक्त बावीस हजारांचा सेनेचा आपल्या बालेकिल्ल्यात लीड कमी झालं होतं कारण अरुण गवळीने ब्याण्णव हजार दोनशे दहा मतं मिळवली होती गवळीने सहाही विधानसभा मतदारसंघातून दहा हजारांपेक्षा जास्त मते घेतली तर चिंचपोकळी विधानसभेतून रावळे आणि अहिर यांच्यापेक्षा जास्त एकूण तेवीस हजार दोनशे छत्तीस मतं मिळवली पण या सगळ्यात आणखी एक चर्चा झाली होती गवळी दोन हजार चारच्या लोकसभेला मतदान करायला गेला नाही कारण तेव्हा दगडीचाळ भागाच्या सुरक्षेची जबाबदारी विजय साळसकर यांच्याकडे दिली होती काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार इलेक्शनच्या दिवशी साळसकर माझ्या एरियामध्ये काय करतोय तो येडा ऑफिसर मला ठोकेल अशी रिॲक्शन गवळीने पत्रकारांना दिली होती पण त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत अरुण गवळीनं तत्कालीन चिंचपोकळी मतदारसंघातून काँग्रेसचे विद्यमान आमदार मधू चव्हाण यांचा पराभव करत विधानसभेची निवडणूक जिंकली अरुण गवळीने जवळपास बासष्ट हजारांच्या आसपास मतं घेतली त्याचं लीड होतं अकरा हजारांचं अरुण गवळी आमदार झाला अखिल भारतीय सेनेनं शिवसेनेला दणका दिला पण आमदार असतानाच गवळी जाऊन सांगोडकर हत्या प्रकरणाचा आरोपी ठरला आणि त्याच्या राजकीय कारकिर्दीला ब्रेक बसला ती जागा पुढे त्याच्या मुलीने चालवली गीता गवळी नगरसेविका झाल्या सध्याही त्या राजकारणात सक्रिय आहेत राम सांगोडकर प्रकरणात जेलमध्ये असलेल्या गवळीला काही वेळा पॅरोल मिळाला भरपूर मिळाली पण त्यानं आत राहून सूत्र हलवणं जमवलं तसंच आपली इमेज बिल्ड करणं सुद्धा त्याच्यावर हिंदीत पिक्चर आला मराठीत दोन पिक्चर आले त्यामधून झालेली त्याची मसीहा ही इमेज कुणीच दुर्लक्ष करू शकत नाही ही वस्तुस्थितीये गवळी आत असला तरी दगडी चाळीतल्या नवरात्रोत्सवात त्याच्या ताकदीची झलक दिसत राहायची आता त्याच्याच जामिनावर सुटून बाहेर आल्यानंतर आणखी ठळकपणे दिसली गवळी श्रीधर शेट्टी खून प्रकरणातून सुटून बाहेर आला तेव्हा दगडी चाळीत त्याचं जल्लोषात स्वागत झालं होतं आता ही परिस्थिती बदललेली नाही एखाद्या किल्ल्याप्रमाणे दगडीचाळ आजही अभेद्य आहे दगडीचाळीत मोठ्या प्रमाणावर बदल सुद्धा झालेत पण एक गोष्ट मात्र आजही तशीच आहे अरुण गुलाब गवळी उर्फ डॅडी या नावाची चाळकराच्या मनात असलेली जागा मसीहा ही इमेज साधारण एकोणीशे सत्तरच्या दशकात दशका दवळी गुन्हेगारी विश्वात आला आता या गोष्टीला जवळपास पन्नास वर्ष होत आले पन्नास वर्षात प्रचंड गोष्टी बदलल्या गुन्हेगारीचं स्वरूप बदललं गुन्हेगारूंची ताकद बदलली सगळे नवे जुने संपावून प्रत्येक चौकात फक्त मीच टिकणार साहेब असं म्हणणारे तर कित्येक जण संपले टिकला तो फक्त अरुण गवळी अरुण गवळीबद्दल एक किस्सा चर्चेत असतो खरं खोटं माहीत नाही पण किस्सा चर्चेत मात्र असतो गवळीला आधी लोक भाई म्हणायचे त्याच्या भाई ओळखीमुळेच भाईगिरी हा शब्द फेमस झाला पण गवळी ओळख भाई म्हणून टिकली नाही तो त्याच्या टोळीचा डॅडी बनला संपवण्याचे कित्येक प्रयत्न झाले तरी टिकलेला गिरण्यांच्या उदयापासून अस्तापर्यंतचा काळ पाहिलेला आणि गुन्हेगरीच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये वर्चस्व कायम ठेवणारा डॅडी अरुण गुलाबगवळी